नमस्कार मित्रांनो, UDISE plus S D M S पोर्टलचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं आहे, UDISE plus S D M S पोर्टलवर सध्या आपण विद्यार्थ्यांचे APAAR I D काढत आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं काम हे असणार आहे विद्यार्थ्यांचे APAAR I D काढण्याचं. त्या संदर्भात वरिष्ठ स्तरावरून बरेचसे आपल्याला सूचना वगैरे येत आहे. तर मित्रांनो, विद्यार्थी APAAR I D काढताना त्यामध्ये आपल्याला पालकाचा एक संमतीपत्र घ्यायचं आहे. तर ते संमतीपत्र कसं घ्यायचं किंवा कसं भरायचं याची माहिती ऑलरेडी आपण एका व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. परंतु काही बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे की सर, पालकाचे संमतीपत्र जे आहे ते मराठीमध्ये, हिंदीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये अशा वेगवेगळ्या भाषेमध्ये जर असेल तर ते पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी APAAR I D काढण्यासाठी जे पालकाचं संमतीपत्र लागणार आहे ते मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेतील तीनही फॉर्मॅटमधील ते संमतीपत्र आपण बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE plus S D M S portal दोन हजार चोवीस पंचवीसचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. विद्यार्थी APAAR I D पालकांचे संमतीपत्र मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत कसे असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, मी तीनही जे संमतीपत्र आहे इंग्रजी, मराठी आणि हिंदीमधील या तीनही याची प्रिंट काढून घेतलेली आहे आणि हे आपल्याला कुठून डाउनलोड करता येणार आहे याची माहिती मी व्हिडिओच्या शेवटी आपल्याला देणारच आहे. तर बघा, आपण हे जे संमतीपत्र आहे हे थोडेफार वेगळे असणार आहे प्रत्येक भाषेमधील, तर ते थोडक्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे हे आपण डाउनलोड कुठून करायचे. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण जे मराठीमधलं संमतीपत्र आहे, पालकाचं संमतीपत्र APAAR I D काढण्यासाठी ते बघणार आहोत. तर बघा, हे अशा पद्धतीचं असणार आहे. APAAR I D निर्मितीसाठी विद्यार्थ्यांच्या वडिलांची आई कायदेशीर यांची संमती. तर यामध्ये असणाऱ्या शाळेचं नाव वर, इथे मी मी म्हणजे इथे पालकाचं नाव येणार आहे ज्यांचा आपण वापरणार आहोत, किंवा आई वडील किंवा त्याचे गार्डियन जे काही असेल ते, त्यांचं इथे नाव वगैरे येणार आहे. आणि ओळख पुरावा म्हणून इथे त्यांचं आधार जे काही आपण घेत आहोत, चार ते पाच आपण I D proof घेऊ शकतो, यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर त्याचं नाव इथे टाकायचं आहे. समजा जर आपण आधार कार्ड घेतलं असेल तर आधार कार्ड लिहायचं आहे आणि त्याचा जे क्रमांक असणार आहे तो इथे लिहायचा आहे. तर अशा पद्धतीने हे आपल्याला भरून घेता येणार असणार आहे मित्रांनो. आणि जर आपली मराठी शाळा असेल तर आपण हा मराठीमधलाच वापरा, आपल्याला भरायला वगैरे किंवा समजायला किंवा त्या पालकांना जेव्हा आपण देणार आहोत त्यांना सुद्धा समजायला सोपं जाणार आहे. तर बघा, हे संपूर्ण इथे टाईप केलेलंच आहे. त्यानंतर प्रत्यक्ष संमतीची तारीख, ज्या तारखेला आपण काढणार त्या तारीख आणि ते गावाचं नाव इथे येणार आहे आणि त्यांची स्वाक्षरी इथे येणार आहे. तर मित्रांनो, वरिष्ठ स्तरावरून आता बऱ्याच सूचना येत आहे वारंवार APAAR I D संदर्भात आणि आपणाला आता पालकाचं संमतीपत्र घेतल्याशिवाय त्या विद्यार्थ्याची APAAR I D generate नाही करायची आहे. त्यामुळे अगोदर हे पालकाचं संमतीपत्र घेऊन घ्या आणि त्यानंतरच त्या विद्यार्थ्याचे APAAR I D generate करा. तर हे मराठीमधलं आपण बघितलेलं आहे. तर बघा, संपूर्ण इथे स्वाक्षरी झाल्यानंतर इथे मी इथे मुख्याध्यापकाचं नाव असणार आहे आणि इथे संपूर्ण ही माहिती भरल्यानंतर आपल्याला इथे मुख्याध्यापकाचा शिक्का आणि सही करून. त्यानंतर मित्रांनो, हे इंग्रजी भाषेतलं असणार आहे संमतीपत्र, हे थोडंफार वेगळं असणार आहे आणि पोर्टलवर सुद्धा हे डाउनलोडसाठी उपलब्ध आहे. तर याची सुद्धा माहिती आपण सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलीच होती. तर हे अशा पद्धतीचं असणार आहे, थोडंफार वेगळं असणार आहे, परंतु यामध्ये माहिती कशी भरायची आपल्याला माहितीच आहे. तर बघा, इथे नाव वगैरे येणार आहे संपूर्ण. त्यानंतर त्या पालकाचं आपण कोणतं I D वगैरे घेणार आहोत इथे येणार आहे, त्याचं I D क्रमांक वगैरे सर्व भरल्यानंतर आपल्याला खाली इथे त्या पालकाची स्वाक्षरी घेऊन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीचं हे इंग्रजीमधलं असणार आहे कन्सेंट फॉर्म म्हणून. तर हा इंग्रजीमधला फॉर्मॅट असणार आहे. जर आपली इंग्रजी माध्यमाची शाळा असेल तर आपण हा फॉर्मॅट वापरू शकता. त्यानंतर तिसरा जो फॉर्मॅट असणार आहे मित्रांनो, तो असणार आहे हिंदीमधला. जर आपली शाळा हिंदी माध्यमाची असेल तर आपण हिंदी माध्यमाचा सुद्धा फॉर्मॅट आपल्याकडे तयार आहे. तर बघा, APAAR I D बनवाने के लिए विद्यार्थी के पिता माता कानूनी अभिवाचक की सहमती. तर विद्यालय का नाव वर शाळेचं नाव येणार आहे. त्यानंतर त्या संबंधित पालकाचं वगैरे जे काही असेल त्यांचं नाव, त्यांच्या जो विद्यार्थी आहे म्हणजे मुलगा आहे, जो पाल्य आहे त्याचं नाव येणार आहे. पहिचान पत्रकांना म्हणजे आधार कार्ड वगैरे जे काही घेतलं त्याचं नाव आणि त्याचं क्रमांक इथे येणार आहे. सर्व माहिती हिंदीमध्ये असणार आहे यामध्ये. आणि त्यानंतर इथे भौतिक सहमती की स्थिती तिथी म्हणजे इथे दिनांक येणार आहे, भौतिक सम सहमती का स्थान म्हणजे इथे गावाचं नाव येणार आहे आणि इथे त्या संबंधित पालकाचे सही येणार आहे. त्यानंतर खालचा जो सेक्शन आहे यामध्ये मुख्याध्यापकाचं संबंधित विद्यालयाचे नाव येणार आहे आणि इथे त्या विद्यार्थ्याचं नाव वगैरे टाकून इथे तिथी म्हणजे दिनांक टाकायची आहे आणि इथे मुख्याध्यापकाचं शिक्का आणि सही असणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपणाला आपण तीनही भाषेमधील जे संमतीपत्र आहे ते उपलब्ध करून दिलेले आहे आणि त्यानुसार आपणाला आपली शाळा जर हिंदी माध्यमाची असेल तर आपण हिंदीमधलं वापरू शकता, मराठी माध्यमाची असेल तर मराठी आणि जर इंग्रजी माध्यमाची असेल तर इंग्रजी. तर कोणतंही वापरलं तरी चालणार आहे मित्रांनो, परंतु आपण आपल्या सोयीनुसार ते वापरा. जसं आता मराठी शाळा आहे तर बऱ्याचशा पालकांना समजायसाठी मराठी जर आपण वापरलं तरी सोपं जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपणाला संमतीपत्र घेतल्याशिवाय APAAR I D काढायची आता नाही आहे. त्यामुळे अगोदर संमतीपत्र घेऊन घ्या आणि त्यानंतरच APAAR I D काढा. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, हे जे तीनही फॉर्मॅट आहे याची एक पीडीएफ लिंक आहे आणि ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे डाउनलोड लिंक. तिथे जाऊन आपण जर क्लिक केला तर हे हा जो फॉर्मॅट आहे, हे तीनही फॉर्मॅट एका पीडीएफ स्वरूपामध्ये आपल्या मोबाईलला डाउनलोड होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिक्षण विभागाच्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.